इंग्रजी वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हा सण हळदी कुंकू, तिळगुळ आणि पतंग उडवून साजरा केला जातो. पण त्याबरोबर या सणाला सुगड पूजनेला सुद्धा महत्त्व तितकेच आहे. या थंडीच्या दिवसात शेतामध्ये जी पिके निघतात ती सर्व मातीच्या बोळक्यात भरून पूजा केली जाते. ही जी मातीची बोळकी आहेत, काही ठिकाणी याला मातीची बोडकी, काही ठिकाणी मातीचे खण किंवा काही ठिकाणी सुगडसुद्धा म्हणतात. तर तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजा कशी करतात, सुगड कधी पूजायचे असतात आणि सुगड पूजताना काय काय साहित्य त्यामध्ये टाकतात याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालतो. पहिल्या दिवशी असते भोगी, दुसऱ्या दिवशी असते संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी असते कर म्हणजे किंक्रांत असे म्हटले जाते. तसा तर हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. महिलांनी हळदी कुंकू संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत करायचं असतं आणि लहान मुलांचे जे बोरणान असते ते किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालतं. तर तुम्ही ह्या कुठल्याही दिवशी हळदी कुंकू करू शकता आणि सुगड पूजन हे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी करायचे आहे. काही जण भोगीच्या दिवशी सुद्धा मकर सुगड पूजन करतात. तर प्रत्येक भागी जसजशी नवीन पद्धत आहे तसतशी तुम्ही करायची आहे. भोगीच्या दिवशी आपल्याला सुगड बाजारातनं विकत आणायचे आहेत आणि आणायला जाताना आपल्याला सोबत तिळगुळ न्यायचे आहेत आणि हळदी कुंकू न्यायचं आहे. पूजा करूनच आपल्याला सुगड घरी आणायचे आहेत आणि स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. ते सुकल्यानंतर व्यवस्थित ज्या दिवशी आपण सुगड पूजणार आहोत म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी, त्या दिवशी सकाळी उठून स्नान करायचं आहे आणि देवाऱ्या शेजारीच आपल्याला पूजा मांडायची आहे. तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही कुठल्याही जागी पूजा मांडू शकता. ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावर पाट मांडायचा आहे. पाटाभोवती स्वच्छ अशी छान अशी सुंदर रांगोळी काढायची आहे आणि मग त्याच्यावर एक वस्त्र अंथरायचं आहे. तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस सुद्धा अंथरू शकता. त्यानंतर सुगड जिथे आपण पूजणार आहोत तिथे अक्षदा टाकायच्या आहेत, म्हणजे अक्षदा व्हायच्या आहेत त्याखाली आसन म्हणून. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. सगळ्यात आधी तर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, म्हणजे कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करतो आणि देवाऱ्यातल्या सर्व देवांची पूजा ही सकाळीच झालेली असते. त्यानंतर आपल्याला सुगड पूजायचे असतात. तर इथे मी ह्या सुगड पूजनाला काही वस्तू घेतलेल्या आहेत. वटाणा घेतलेला आहे, म्हणजे वटाण्याच्या शेंगा, परत ऊस घेतलेला आहे, तीळ, परत साखर घेतलेली आहे आणि तांदूळ घेतलेले आहेत. परत भुईमुगाच्या शेंगा, गव्हाच्या ओंब्या, घेवडा, त्यानंतर राजमा आणि हरभरे हरभऱ्याचे डहाळे, त्यानंतर हुरडा, बोरं, ऊस असे सर्व मी सात, पाच किंवा नऊ, अकरा अशा वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. तर मी गाजरसुद्धा इथे घेतलेला आहे. ज्या शेतामधले सर्व धान्य जेवढे मिळतील तेवढे आपल्याला घ्यायचे आहेत. तर हे सर्व मला गावाकडून पाठवून दिले होतं, त्याप्रमाणे मी नेहमी पूजा करत असते. तर मी इथे वा वाटाणा, राजमा, ऊस, गाजर, बोर, गव्हाच्या ओंब्या, हुरडा असे सर्व जिन्नस घेतलेले आहे. भुईमुगाच्या शेंगा, तांदूळ आणि तीळ. सर्वप्रथम आपल्याला तांदूळ आणि तीळ ह्या सुगडांमध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक एक सामान सर्व आपल्याला ह्या सुगडांमध्ये घालायचं आहे. तर सुगड हे पाच आणावेत घरी. प्रत्येक सुवासिनींनी पाच सुगड आणि एक पंती असा मिळून एक खण होतो. तर तुमच्या घरी दोन सुवासिनी असतील तर त्यांनी दहा सुगड आणि दोन पंत्या असे आणावेत. तर त्यानंतर असं आपल्याला सुगडांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि मग मांडून त्यामध्ये सर्व असे जे तुमच्याकडे धान्य असतील शेतामधले ते ह्याच्यामध्ये भरायचे आहेत. काही जण सात सुगड सुद्धा पुजतात, म्हणजे एक देवाला आणि एक तुळशीला. काही जण पाच पुजतात. तर प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते, त्याप्रमाणे आपण पूजा करायची आहे. हे ज्या शेतामधल्या भाज्या असतात त्याला वाण असे म्हणतात. तर हे वाण आपल्याला प्रत्येक सुगडांमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याची व्यवस्थित पूजा करायची आहे. आपल्याला धूप, दीप आणि अगरबत्ती लावून आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी तिळाच्या लाडूला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी तीळ आणि गूळ याचे लाडू बनवले जातात. काही जण लाडू नसतील बनवत तर तीळ आणि साखर मिक्स करून त्याचा नैवेद्य सुद्धा दाखवतात आणि इतरांना सुद्धा संध्याकाळी तिळगुळ देण्याची पद्धत आहे. किंकरांच्या दिवशी तिळगुळ द्यायचं नसतं, तर कारण किंकरांच्या दिवशी कर असते, त्यामुळे तिळगुळ कोणाला देत पण नाही आणि घेत पण नाही अशी पद्धत आहे. अशा प्रकारे सर्व सुगडांची आपल्याला पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर ह्याला धूप आणि दीप दाखवायचा आहे, पुष्पसुद्धा अर्पण करायचं आहे. तर मी इथे फूलसुद्धा सुगडांना अर्पण केलेला आहे. सुंदर अशी पूजा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला बांगड्या सुद्धा घालायच्या आहे. सुवासिनींनी या दिवशी बांगड्या घालायच्या असतात आणि आमच्याकडे अशा बांगड्या घालायची पद्धत आहे. प्लेन बांगड्या घालायच्या नसतात, म्हणजे असं काही नाही आहे, पण या संक्रांतीच्या दिवशी अशा बांगड्या आणि नवीन साडी वगैरे घालायची असते सुवासिनींनी. त्यानंतर आपल्या गोडा घरी गोडाधोडाचा जो नैवेद्य केलेला असतो पुरणपोळीचा तो दाखवायचा आहे. इथे तिळाचे लाडूसुद्धा ठेवू शकता, हलवासुद्धा ठेवू शकता, पण मी अजून बनवलेले नाही आहेत म्हणून मी इथे ठेवलेले नाही आहे. पण इथे तिळगुळचे लाडू आणि हलवा याचा नैवेद्य आणि पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे सुगड इथे मध्यभागी एका पंतीमध्ये आपल्याला तीळ आणि तांदूळ गुलालने मिक्स करून, गुलाल नसेल तर कुंकाने मिक्स करून ठेवायचे आहेत. आणि ववसायला जाताना हे ह्याच्याने आपल्याला ववसायचं आहे तीळ आणि तांदळाने. त्यानंतर आपले सुगड स्वच्छ अशा छान अशा ब्लाऊज पीसने झाकून ठेवायचे आहेत, कारण असं म्हणतात की आपलं सुगड उघडं पडू नये, आपला ववसा जगाला दिसू नये, ते आपल्याकडे सदैव टिकून राहावे म्हणून अशी झाकण्याची पद्धत आहे. तर प्रत्येक जागी वेगवेगळी पद्धत आहे, तशी तुम्ही पूजा करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर अशा प्रकारे आपल्याला सुगडांची पूजा ही करायची आहे, पण नैवेद्य दाखवायला विसरू नका. आणि पूजा होईपर्यंत, सुगड पूजा होईपर्यंत आपल्याला उपवास पकडायचा आहे. त्यानंतर तुम्ही गोडाधोड खाऊन उपवास सोडू शकता. आणि हे सुगड आपल्याला मंदिरात जाऊन ववसायचे आहेत, नाहीतरी जाणं पॉसिबल नसेल तर तुळशीला ववसायचं आहे. भेटूया नेक्स्ट.